L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
डॉक्टरांनी माझी नो गॅरंटी दिली ना, पण आशाताईंकडे गेल्यावर त्यांनी मला मदत केली. त्या मदतीमुळे मी आज हे जग बघू शकते.
आणि एवढं मुख्यमंत्र्याला पण लाजणार असं काम हे जिल्हा जिल्हा परिषद आशाताईच करू शकतो, बाकी कोणाचं काम नाही.
अलका युवराज दातखिळे, मी राहायला दातखिळवाडीत आहे. अं, माझ्या मेंदूला गाठ आली होती. त्या गाठीचं ऑपरेशन करायला खाजगी दवाखान्यात जास्त खर्च येत होता. त्याच्यात माझं आध मतदान याचं रेशन कार्ड हरवलं, तर रेशन कार्ड कुठं भेटत नव्हतं. मग माझे मिस्टर आशाताई आशाताईंकडे गेले. मग त्यांनी आम्हाला एक तासात रे- रेशन कार्ड काढून दिलं. मग ते दवाखान्यात त्यांनी सगळी मुंबईला चौकशी केली. आम्ही तिथे जाऊन महिना दीड महिना ऍडमिट झालो. त्यांनी सगळ्या गोळ्या औषधं वगैरे आम्हाला फ्री करून दिली. अजून पण ती गोळ्या औषधं चालू आहेत.
काय गावासाठी काय काय केले?
हम्म, गावासाठी नळ योजना झालं, महिलांच्या काही आर्थिक अडचणी, मग बचत गटाच्या काही मिटिंगी, हळदी कुंकाचा कार्यक्रम, तर आशाताई वेळोवेळी येत असतात आमच्या.
आता शाळेची सुधारणा केली. शाळेमध्ये शिक्षक नव्हते आम दातखेड जिल्हा परिषद अं, दातखेडमध्ये एक एक दोन शिक्षक नव्हते, तर त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी दोन दिवसात आम्हाला जसं लगेच शिक्षक उपलब्ध करून दिले. अशी बरेच पहिले स्टार्टिंगला त्यांनीच अं, शाळेची आमची सुधारणा पहिली सुरुवात त्यांनी केली. तेव्हा आज ही शाळा चांगली दिसते. रघु रघुपुरा आलेली का शाळा व्यवस्थित आता टापटीमध्ये दिसते. सुधारणा हे कंपाऊंड झालं, रस्त्याचं पण काम त्यांनी केलं. अशा बऱ्याच काही गोष्टी त्यांनी भरपूर केल्या दातखेवाडीसाठी. आणि आम अशा बऱ्याच समस्या ताईकडे गेल्यानंतर त्यांनी पूर्ण केली नाही असं कधीच झालेलं नाही. छोटे असो, मोठे असो, वैयक्तिक असो.
काय खरं तर अं, तुम्ही भावूक झाला, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, काय नेमकं झालं होतं?
आणि
डॉक्टरांनी माझी नो नो गॅरंटी दिली होती ना, पण आशाताईंकडे गेल्यावर त्यांनी मला मदत केली.
हम्म.
त्या मदतीमुळे मी आज हे जग बघू शकते. कारण डॉक्टरांनी मला आठ लाख रुपये खर्च सांगितला होता खाजगीमध्ये आणि एवढे पैसे आमच्याकडे नव्हते. पण एका रेशन कार्डामुळं सगळं अडून बसलं होतं, तर त्या आशाताईने आमचं पूर्ण केलं. म्हणून मी आज माझ्या मुलांसाठी इथपर्यंत आले.
काय अडचण होती पैसे?
हा, पैशांची अडचण होती ना, पण रेशन कार्ड असल्यामुळे आम्हाला फ्री करून देणार होते ना, तर ते रेशन कार्डच भेटत नव्हतं आम्हाला. मग त्या आशाताईंकडे गेल्यावर आशाताईंनी सांगितलं, उद्या सकाळी सात वाजता तुम्ही या तिथं, मी तुम्हाला एक तासात रेशन कार्ड काढून देते.
ताई आमची जायचं अगोदर ताई हजर होती,
मला दिसत नव्हतं पूर्ण. आम्ही जायच्या अगोदर ताई तिथे उपस्थित होते.
हजर होती.
हम्म.
दहा मिनिटात आम्हाला रेशन कार्ड मिळालं जुन्नरला.
कुठं? कधीची ही गोष्ट?
अं, हा, दोन वर्ष झाली.
अं, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष.
मग केम हॉस्पिटलला त्यांनी डॉक्टरांबरोबर संपर्क साधला आणि सांगितलं का आमचे पेशंट गरीब आहे, जास्त काळजी घ्या त्यांची म्हणून. मग तिथं आम्ही दीड महिना ऍडमिट होतो. त्या ताईंनी सांगितल्यामुळं त्या डॉक्टरांनी आमच्याकडे लक्ष पण व्यवस्थित दिलं आणि क्लिअर झालं. ऑपरेशनाचं हे टाळलं, गोळ्या औषधांनी क्लिअर झालं.
म्हणजे आता तब्येत व्यवस्थित आहे, काय अडचण नाही?
हा, आता तब्येत व्यवस्थित आहे. नाही, गोळ्या औषधं चालू आहेत पण अडचण नाही कोणत्याच गोष्टीची आता.
हम्म.
मग त्या जवळजवळ अठरा वीस हजाराच्या गोळ्या महिन्याला लागत होत्या, तर त्या आम्हाला फ्री झाल्या आशा ताईंमुळे. हा.
काय युवराज नाना, काय पुढच्या भवितव्यासाठी, विकास कामासाठी?
ना ताईच चांगली, एक नंबर ताई. आणि एवढं अं, मुख्यमंत्र्याला पण लाजून असं काम हे जिल्हे जिल्हा परिषद अशा ताईच करू शकतो, बाकी कोणतंच काम नाही. शून्य मतदारांनो, आपल्या ताईलाच मतदान द्या. ही परत संधी नाही. हा दुसरा पाच वर्ष तुम्ही कोणाला द्या, ही लास्टची संधी ताईला. एवढी वेळ ते आता बोलतो आपण संधी दिली ताईला, पण लास्टचं सुद्धा ताई आपलं फोन पुढं पुढं आपल्याला विकास करायची पुढं कोणती कोणते काम आपलं रा- राहणार नाही. हे ताईने शब्द पण दिला आणि ती करणारी नाही, आपल्याच घरातली आहे. आणि तिने बाज परदेशातून लोक येतात कामं करायला तिच्याकडं. हे तर आपण भागातले आहेत,
काय वातावरण वातावरण कसं काय?
हे पण ओळखू नका ना. वातावरण चांगलं आहे, तसं काय वातावरण कर ते नाही, फक्त आपण बदलू नका.
हम्म. हम्म.
वातावरण चांगलं आहे, फक्त बदलू नका, आई वेळेस धोका देऊ नका.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.